नमस्कार मित्रांनो, सर्व क्षेत्रातील असंघटित कामगारांना एक महत्त्वाची योजनेविषयी माहिती देणार. किती योजना त्यांना माहिती नसते. आपण ज्या ठेकेदाराकडे, ज्या कंपनीकडे, ज्या सुपरवायझरकडे, गुत्तेदाराकडे काम करत आहोत, त्या कंपनीने, ठेकेदाराने आपला ESI भरला आहे का, PF भरलेला आहे का, हे चेक करत जा. कशामुळे चेक करायचा सांगतो. ESIचे खूप फायदे आहेत. ESI म्हणजे काय? Insurance, employee state insurance. Employee state इन्शुरन्सचे फायदे मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. ESI हॉस्पिटलमध्ये कामगाराच्या पती, पत्नी, मुलगा, कामगाराच्या आई वडील यांना तपासणी, औषधे, ऑपरेशन सर्व मोफत होतं ESIमध्ये. त्याच्यानंतर आपण आजारी पडलो, कामगार एखादा आजारी पडला आणि त्यांनी जर रजा घेतली, त्याला त्याच्या पगाराच्या 70% पगार रजा घेतल्यानंतर मिळतो. तसेच एखाद्या कामगाराचा काम करत असताना काही ॲक्सिडेंट झाला, काही घटना घडली, तर त्याला ॲक्सिडेंटमध्ये, अपघातामध्ये जर तो सिरियस असेल, कामाला जाऊ शकत नसेल, तर त्याला 90% पगार शासन, इन्शुरन्स कंपनी प्लस तुमच्या गव्हर्मेंटकडून मिळतो. तसंच त्याला कायमचं अपंगत्व आलं, जर त्याचे हातपाय फ्रॅक्चर झाले, तर त्याला पेन्शन योजना लागू होती ESIमधून. जर मोठा आजार असेल, त्याच्या फॅमिलीमध्ये कोणाचे गंभीर आजार आहे, कॅन्सरसारखा आजार आहे, किडनी, हार्ट, TB यासारख्या आजारावर मोफत इलाज होतो मित्रांनो. यासाठी तुम्हाला एक विनंती करून सांगतो, आपण जिथे कामाला असतो आपला PF आणि ESI भरला आहे का काळजीपूर्वक ध्यान करून कन्फर्म करायचं. आणि आपले फॅमिलीचे डिटेल जोडले नसेल तर त्या मालकाकडे आग्रह करून आपली डिटेल ॲड करा, जेणेकरून उद्या तुम्हाला कुठल्याही हॉस्पिटलसाठी खर्च करायची गरज पडणार नाही. धन्यवाद.